नळदुर्ग शहर होणार रहदारी मुक्त. हायवे बायपासला हिरवा कंदील. शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दाखविला हिरवा झेंडा. हायवेवर गाड्यांची रहदारी वाढली, अपघाताचे प्रमाणही वाढले, बायपास झाला मोकळा. हैदराबाद सोलापूर राष्ट्रीय हायवे महामार्ग क्रमांक पासष्ट नळदुर्ग नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने बायपासला हिरवा झेंडा दाखविला आहे. नळदुर्ग शहर हे शिव शिवसेनेने शिवसेनेचे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हिरवा कंदील दाखवून हायवे बायपास तात्काळ चालू करण्यास भाग पाडले आहे. नळदुर्ग ते जळकोट या सात किलोमीटरच्या अंतरावर अनेक ठिकाणी पडलेले खड्डे आणि झालेले अपघात, या पडलेल्या खड्ड्यामुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. हायवे ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करा अशा प्रकारची मागणी अनेकदा करण्यात आली. अनेक लोकांनी, अनेक नागरिकांनी अनेक वेळा टोल नाकाही फोडण्यात आला, टोल नाका बंद करण्यात आला, निदर्शने, आंदोलने, उपोषणे करण्यात आली, तरीही या गुत्तेदाराला दयामया आली नाही. नळदुर्ग येथे घाटात अपघाताचे प्रमाण, मृत्यूचे प्रमाण वाढले, शहरातली रहदारी वाढली, लहान मोठे वाद निर्माण झाले. या गोष्टी लक्षात दिल्या, आणून दिल्या आणि कंपनीचे एस you see संचालक बालाजी गायकवाड यांनी याकडे जातीने लक्ष घालून हा नळदुर्ग शहरातून जात असलेला राष्ट्रीय हायवे क्रमांक पासष्ट हा तात्काळ करण्यासाठी आदेश दिला. हा मार्ग क्रमांक पासष्ट बायपास पूर्ण होताच प्रजा प्रजासत्ताक दिनी हा हायवे चालू करायचा होता, पण काही तांत्रिक कारणामुळे हा रोड सत्तावीस जानेवारी रोजी करण्यात आला. हायवे हायवेवर गाड्यांना शिवसेनेचे नेते कमलाकर काका चव्हाण यांनी बोर्डाला हार घालून रोडवर श्रीफळ वाढवून हा हायवे चालू करण्यात आला आणि हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक बसवराज धरणे, ज्येष्ठ पत्रकार विलास येडगे, शहर प्रमुख संतोष पुदाले, नळदुर्ग शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, पत्रकार उत्तम बनसगुळे, अतुल हजारे, राज ठाकूर, सोमा मेहत्रे, नेताजी महाबोले, पत्रकार आयुब शेख, पत्रकार दादासाहेब बनसोडे यांनी या मार्गावर गाड्यांना हिरवा झेंडा दाखवून बायपास चालू केला आहे. चालकांनी याबद्दल चालकांनी या ठिकाणी समाधान व्यक्त केले आहे आणि आभारही मानले आहे. नळदुर्ग लाईव्ह न्यूजसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.